आडघात नसाय घात, रस्त्यानं चालला गाणे गात, अशातला हो माणूस मी.
लहान गाडी येतात का तुमच्या मामाला भडकवते.
सांगा, बोला.
रात्र दिवसा पेपर वाचतात एक पोरी.
त्यावर गाणं म्हणणारा स्टेजवर गाणं म्हणत असते. आपल्याला स्टेजवर गाणं येत नाही. मग असं जंगलात फिरलं तर काही आपल्याला बोलता येते, गाणं म्हणता येते. म्हणून का स्टेजवर असं बोलता येते का? म्हणून त्याला म्हटलं आडघात नसाय घात, रस्त्यानं चालला गाणं गात.
तुम्ही राष्ट्रपती शोभले असते.
आपलं शोभलो असतो. अनुभव पाहिजे तो विधानसभेचा, विधान परिषदेचा राज्यपाल पाहिजे. त्याला अनुभव असते. अनुभवी माणूस पदावर घेतात. आपण काय भले दिसतो म्हणून काय आपण अनुभवी थोडे जाऊ.
वा वा.
खोट्या होत्या का?
मग बोला ना आता खरं.
आज नाही ते कसं वेळेवर कोणी आलं ना आपल्याला म्हटलं तर मग तरी बोलू शकतो. आता काय बोलून फायदा? तुम्ही काय कोण्या पक्षाचे लीडर आहात म्हणून तुमच्याशी बोला.
मी लीडर नाही म्हणून काय झालं? तुम्ही बोला तर खरी.
तिकडे पाठवतात ना मग मोदीले तुमचा.
तुम्ही दोन वेळा की नाही उपराष्ट्रपती पदासाठी की नाही अर्ज भरण्याची इच्छा व्यक्त केली, पण भरू शकले का?
नाही.
मग काहून नाही भरू शकले? याचा जाब विचारायला पाहिजे ना तुम्ही.
आपली पात्रताच नाही.
कशी? तुम्ही भारतात राहत नाही?
भारतीय नागरिक हाव ते गोष्ट खरी आहे.
मग?
पण आपली शिक्षण पात्रता नाही ना तितकी.
तर काय ते अंगठे बहादरी चालते.
तसं
तुम्ही तर 10वी शिकेला.
तसं नसते. त्याले विधानसभेचा, विधान परिषदेचा सभापती असलं त्याला चान्स भेटते. आपण कोणा
हा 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 तसं काही नसते. तो भारताचा नागरिक असला पाहिजे, त्यानं वयाचे 35 वर्ष पूर्ण केले असले पाहिजे. ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत.
मग आता माव वय तर लय झालं बा, 70-75.
राष्ट्रपती व्हायला पण तुम्हाला दोन चान्स गेले ना तुमचे. आता नाही बनसाल तुम्ही, पण तुमची इच्छा तर राहील ना अधुरी.
हो, ते तर खरीच गोष्ट आहे.
<laughs> कालच्या गोष्टी एवढ्या टमाटम होत्या.
पण तरी बी काय म्हणणं आहे तुमचं? 78 वर्ष झाले स्वातंत्र्य भेटून, बरोबर?
हां.
मग या 78 वर्षात इतके दिवस काहीच नाही भेटलं का? याच्या अगोदरही भेटतच जात जाय.
काय भेटली त्याच्या अगोदरही काय नाही भेटलं नाही तर त्यानं आपला रेकॉर्ड तो कसा
तुम्हाला नाही भेटलं, लोकायला नाही भेटलं.
लोकायला. मग तुम्ही बोलता की आम्ही म्हणतो की बुवा
मग आता तर भेटूनच राहिलं की नाही?
काहीच नाही भेटून राहिलं आता.
कशी गोष्ट आहे?
या योजनेत नंबर लागला तर भेटेन बुवा.
किती भेटतील?
आता हे त्याचे त्याला अंतिम त्याचा निर्णय आहे, आपल्याला काय माहीत आहे.
मग काय काढता फोटो? भेटतात तर नाहीच भेटत, कोणाला माहीत आहे बाबा.
ते आत्ताच पाठवून काय करशील ते म्हणतील कोणत्या योजना असल्या तर हा आता म्हणतील देखून काँग्रेसचा आहे का म्हणतील, वंचितचा आहे, आपल्या विरोधात बोलते.
राहू द्या.
नाही, पण आता ते बोलवा ना तुम्ही, ते मगाशी बोलू राहिले होते तर.
बोलतात यायला भेटतील नाही ना मग बोलायला.
असे कसे भेटतील नाही? लोकशाही आहे, बोलायचा अधिकार आहे तुम्हाला, बोला.
ते गोष्ट खरी आहे, बोलायचा अधिकार आहे, पण कसं सत्ता त्याची आहे काँग्रेसची, भाजपची, तर सत्ता त्याची असल्याच्या कोणत्या योजना असल्या आपण त्याच्या विरोधात बोललो तर आपल्याला देतील ना.
करून राहिले.
हां.